अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
टोप येथे रात्री दीड वाजण्याच्या सुमारास घराच्या दरवाजाच्या कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश केला व झोपी गेलेल्या लोकांच्या तोंडावर गुंगीचा स्प्रे मारून तर पाळीव कुत्र्यांना गुंगीचा खाऊ घालून चोरट्यांनी सुमारे सव्वा तीन लाखांचे सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज लंपास केला. शिरोली पोलिसांनी तत्परतेने घटनास्थळाची पाहणी करून श्वान पथक व ठसे तज्ज्ञास पाचारण केले असून या धाडसी चोरीतील अज्ञात चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याने पोलीस त्यांच्या मार्गावर आहेत.
शिरोली एम I D C परिसरातील टोप या गावातील धाडसी चोरीने नागरिकांच्यात भीतीचे वातावरण आहे. शिरोली पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की महामार्गालगत असणाऱ्या टोप ग्रामपंचायत शेजारी फिर्यादी वैभव पाटील यांचे राहते घर असून ते आपल्या कुटुंबासह येथे राहतात. बुधवारी रात्री घरातील सर्व कामे उरकून ते रात्री दहा वाजण्याच्या सुमारास झोपण्यास गेले होते. गुरुवारी मध्यरात्री दीड वाजता अज्ञात चोरट्यांनी घराशेजारील पाहणी करत सुरुवातीस पाळीव जनावरांनाही गुंगीचे औषध खाऊतून घातले. त्यानंतर बंद घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून घरामध्ये प्रवेश करून घरात झोपेत असलेल्या लोकांच्या तोंडावर गुंगीचा स्प्रे मारला. दरम्यान कपाटातील सोने चांदीचे दागिने, मोबाईल हँडसेट व रोख रक्कम असा एकूण सव्वा तीन लाखाचा ऐवज लंपास केला. यामध्ये सोळा ग्रॅम वजनाचा लक्ष्मीहार किंमत एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे चौवेचाळीस तसेच एकोणपन्नास हजार सातशे पन्नास किमतीची सोन्याची ठुशी, सुमारे पन्नास हजार रुपये किमतीचे दोन चांदीच्या कडी, पन्नास हजार रुपये किमतीचे तीन विवो कंपनीचे मोबाईल हँडसेट व रोख रक्कम तीस हजार असा मुद्देमालाचा समावेश आहे. वैभव पाटील यांचे आजोबा घरामागे असणाऱ्या शेडमध्ये झोपण्यास असतात. ते लघुशंकेस उठले असता त्यांना घराचा दरवाजा उघडा असल्याचे दिसले. त्यानंतर त्यांनी शिरोली पोलिसांशी संपर्क साधून घडलेला प्रकार सांगितला. अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलिसांनी श्वान पथक व ठसे तज्ज्ञ पथकास पाचारण केले. मात्र तपासात काही निष्पन्न झाले नाही. पण या धाडसी चोरीची चर्चा परिसरामध्ये पाहायला मिळतेय. अर्थातच नागरिकांना सतर्क राहण्याची गरज आहे. Mahamedia twenty फोरसाठी टोपहून संदीप कांबळे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.